त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं धनंजय मुंडे?
ते आता मुख्यमंत्री आणि अ, विशेषतः अजितदादा ठरवतील.
अ, तुम्ही एक चोवीस मेला विधान केलेलं होतं की धनंजय मुंडेंना जर क्लीन चिट मिळाली तर त्यांचं जे खातं आता तुम्हाला देण्यात आलेलं आहे अ, त्याचा तुम्ही राजीनामा देणार.
हां, क्लीन चिट मिळाले का त्यांना सगळी?
आता या कृषी विभागाच्या घोटाळ्यात.
या कृषी चला पुढे घ्या. मी काहीतरी विचारत नका बसू.
दुसरं, लाडक्या बहीण लाडक्या लाडकी बहीण योजना आहे.
त्यांच्यावर आरोप पुरते मूळचे आरोप काय आहे ते वेगळे आहेत. ते ते तिथले झालेल्या लढाया, मारामाऱ्या, खून त्याच्यावरच आहे.
संतोष देशमुख. संतोष देशमुख.
याच्यावरच होतं का?
नाही नाही, ते कृषी विभागात.
आता जो काल निकाल आला त्याच्यावर होतं का क्लीन चिट? मग कशाला विचारता? चुकीचे विचार मी तुम्हाला उत्तर देणार नाही परत.
दुसरं, लाड लाडकी बहीण.
आणि तुम मी तुम्हाला सांगतो की अशा रीतीने तर मी तुमची तक्रार पण करेन की जर वडाची साळ जर पिंपळाला लावले तर काय जिथे ते निर्दोष ठरलं ते ते ठरले, तेवढंच सांगितलं. पण त्यांच्यावर ज्यासाठी जे आहे हे गंडांतर आलं त्याच्यातून क्लिअर झाल्यानंतर मग विचार निश्चितपणे होणार.
हम्म.